आपल्याला निरोप यायला गेले राहत इतके शांततेत आले शांततेत वापस गेले आपण पहिल्यांदा म्हणायचं शांततेत जायचं आणि शांततेत आरक्षण घेऊन ती शब्द खरा होईल का खोटा होईल खूप जणांना त्याच्यात शंका होती काय उतर होतोय काय होत काय करते का आपण मराठी पोराने एकदा शब्द दिला कि ते बदलत नाही सगळे शांततेत मुंबई आझाद मैदान आपण गेले आणि शांततेत सगळे वापस पण आले त्यामुळे सगळ्या समाजाचं प्रथम शांतते राजे शांत त्याबद्दल त्यांचं मनापासून करतो आणि त्यांचं गेले जिंकून पण आहे कोणाला काय म्हणायचं सोशल मीडियाला कोणाला पत्रकार परिषदेत काय म्हणायचं यापेक्षा या शब्दाचा किती मोठा कायदा बनला याला किती विरोध झाला हे समजून सुद्धा गरजेचं आपल्या तज्ञ मित्राशी सुद्धा आपण प्रत्येक जण चर्चा करत जा की कायदा बनवलाय सरकारने सुद्धा पंधरा दिवस वेळ घातलेला आहे मोठमोठे तज्ज्ञ त्यांनी सुद्धा याच्यात उतरले होते कारण त्यांच्याच लोकांना आपल्याला हे सांगितलं की मोठमोठाले मोठा तज्ज्ञ त्यांनी या कायदा बनवण्याच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत कोणता शब्द टिकल कोणता नाही टिकणार यासाठी विचार मंथन त्यांनी पंधरा दिवस केलं होतं ज्या अर्थी कायद्याला जितका विरोध होईल किंवा कुठल्याही विषयाला असू द्या जितका विरोध होईल तितका ती विषय मोठा असतो असा आपण समजायचं विरोध जर नाही झाला तर असं समजायचं काय लक्ष द्यायचं त्याच्याकडं गावात आपल्या गावात सुद्धा झाला एखादा साधा विषय असतो तर आपण म्हणतो तर काय एवढं पण मोठा विषय असतो तर सगळं गाव सक्रिय होईल की ह्या विषयापासून किती फायदा होईल किती तोटा होईल तसं या कायद्यामुळे किती फायदा होणार आहे त्यामुळं समोर चांगला वाटतं की जितका विरोध करतो तितकं चांगलं म्हणजे विरोध करून जर ते काही झालं तर आपला फायदा नाही होणार त्याच्यासाठी विरोध करणाऱ्यालाही आपण आपण शांततेचंच उत्तर द्या पण आपणही त्याला सपोर्ट करा सगळेजण त्या कायद्याला नसता ही एक बाजू बुड की कायदा करू नका किंवा असं कारण त्याचं आता कायद्यात रूपांतर होणार आहे दिवस आधी अधिवेशनात कारण आधी आधी सूचना काढायला लागते आधी देश लागतो तरच त्याचा कायदा होतो कोणत्याही कायद्याचा नियमच घेऊन हो त्यामुळं आता <coughs> ते त्या दिवसात ते जितक्या हरकती घेतील तितक्याच आपण पॉझिटिव्ह हरकती आपण पण घ्या भले ज्यांना त्याच्यावर कायद्याच्या पद्धतीनं हरकत घेता येते आमच्यासाठी हा कायदा पाहिजेच म्हणून ज्याला ते घेता येत नाही ते सोशल मीडियावरती त्याच्यावरती ताकद ठेवा की हा कायदा आमच्यासाठी आवश्यक आहे आम्हाला तो पाहिजे म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून काही रोज दबाव सरकारवर राहतोय की याला आमच्या कायद्याला ज्याच्यात आमचं भविष्य आहे ते थांबलं नाही पाहिजे म्हणजे आपल्याला नंतर मला तर संधी मिळाल्या एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले राहिलेली दोन चार दिवसात गर्दीनं किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे त्याच्या परिवारालाही मिळायला लागले इथं आता एक येत की आले होते त्यांना काय पाचशे का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते तर, तर दोन हजार लोकांना मिळाले तुम्हाला दिसा नक्की तसं परिवारालाही मिळायला लागले आता प्रमाणपत्र आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाही त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे होता तर मग सगळे सूर्य जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्यांनी एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं असं सरकारचं ठरलं पत्र दिल्याच्या नंतर त्याची ग्रह चौकशी करायची त्याचा सोयरा आहे का नाही जर तो नाही निघाला तर त्याचं रद्द केलं तरी चालतंय तर कारण खोटं काहीच करायचं नाही आपल्यासुद्धा कुणी मन मग आहे आणि कुणी पण घेईन दुसऱ्या राज्यातला सुद्धा म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर गॅल त्याशिवाय सोडायचं नाही मग ते किती करू कुणी आणि किती वाढू खरं असलं की ग्यायच्या सोडायचं नाही त्यामुळे काय कायदा पराठी पारित करणं त्याच्या आधी सूचना निघणं त्याचा आध्यादेश निघणं आपल्यासाठी खूप गरजेचं होतं तो सगळ्याच्या समक्ष त्याचं राजपत्र निघाले राजपत्र निघणं हे विचित महत्वाचे अलास तातडीचे अर्ज केले जात विचारू शकता राजपत्र हे राज काही कायद्याबद्दल करायचं असला काही तातडीची अंमलबजावणी करायची असली तर तो राज्यपालाच्या याने ताबद् करावं लागत त्या राज्यपालाच्या अधिकारांनाही करावं लागतं त्याला मुख्यमंत्र्यांची शिफारस जावं लागते तर राजपत्र राजपत्री तो आदेश निघतो हा राजपत्रित आदेश आहे आपला त्यामुळे याचं कायद्याचं रूपांतर होणार आहे तर तोपर्यंत आपल्याला सावध राहायचं कारण ही आधी सूचना काढणं सुद्धा सरकारवर घेतलेला असतो आता त्याची प्रक्रिया सगळी झाली आता थोडी राहिलेली म्हणजे झालीच ते सुरूच झालं आता आपलं मनाच आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढका आहे आपला आजच्या माहिती आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचारू जो कालचा आदेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवावं असं मला वाटतं पुन्हा एकदा समजा तुमच्या लक्षात तर कायदा पाणी झालाय त्यात काही गमत नाही पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक करू नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्वाचं हो नाही आपल्याला आपला समाज महत्वाचा हो आहे कायदा केलाय पण त्यापासून मिळालं नुसता तो कागद राहून सगळे सोयांचा कायदा झाला पण फायदाच था नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार हो रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झाला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला काहीच कायदा म्हणला तरी उपयोग नाही मग तो केला कशा कायदा त्याला समाधानी सरकारचा आपण कौतुक सुद्धा मराठा समाधानी केले तेवढं झाला त्याच्यासाठी कौतुक केलं पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार एका समाजासाठी तर त्याची होणार आहे पण तोपर्यंत आपण बेसाव करायचंय विजय उदाहरणार्थ आणखी दहा फुटावे इथूनच का झाला म्हणायचं आपण दहा फुटावर जाऊन बघू ना इतक्या कसं म्हणून म्हणायचं आपण दहा मध्ये काय तुम्हाला एक चार पाच पावलं पुढे सरकार हरकत काय तुम्हाला पुरजवून बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवला आहे त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगावे ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं तुम्हाला काय वाटतंय सगळ्यांचं काय म्हणजे हे मताने सांगा मला कारण हे आंदोलन काय आजही आपण तात्पुरतं स्थगित करू शकतो पण त्यापेक्षा ज्या आंदोलनाने कायद्याच बरंवलाय त्याची अंमलबजावणी बजावणी होत ते आंदोलन सुरू झालं अडचण काय म्हणजे तुम्ही पाच महिने हे प्रमाणपत्र आपण सगळे पुढे म्हणतो त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि नोंद मिळालेल्या माणसान शपथपत्र करून दिलं की हा माझा सी नोंद मिळालेली नाही या नोंदवाल्याच्या माध्यमातून त्याला नोंद नसून एक प्रमाणपत्र मिळालं आपण समजायचं या कायद्याची आज अंमलबजावणी झाली ना आता याचा महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या स्वयंला उपयोग होणार आहे <laughs> आधीच का म्हणायचं कायदा झाला ही कायद्या तक्रारी त्याला पुढील काही करू शकत कर नाही था। तो झाला झाला पण त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे तरच आपल्या लोकांचं कल्याण झालं असं आपण म्हणलं पाहिजे मला जर निष्ठून जायचं सध्या झाला कायदा होईल ना पंधरा वीस दिवसाने दोन चार महिने ते समजू तुम्हाला काय नाही तो तो झाला आता पण मला वाटतं लगेच त्यातून फायदाच झाला पाहिजे लगेच फायदाच झाला पाहिजे म्हणजे पुन्हा पुन्हा ताण नको पुन्हा पुन्हा एकाच विषयावर आंदोलन करणे एकाच विषयावर भांडत बसणे हे नको एकदाचा एका कामाचा एकदाच टोकळा पडायचा कायदा बदललाय सरकारनं अंबोल बजावणी करायला हरकत आहे का आणि मग नुसतं काय दाबवण्यासाठी आंदोलन आहेत का आपले त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे त्यांच्या दोन दिन नाहीत महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे ही आपली करेक्ट लाईन आहे या लाईन बद्दल त्यांना टेन्शन आलं असं पण मी मराठ्यांना अर्ध्या रस्त्यावर नाही सोडू शकतो नुसतं काय त्याचा कागद देतो आणि फायदा काहीच नाही मी मराठ्यांना अर्ध्यात नाही सोडू शकतो पुरेपूर फायदा मार त्यांना या कायद्याचा उचलता आला पाहिजे कायदा बनवला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आपल्या एवढंच उद्या सकाळी त्यांनी नोंद मिळाली त्याच्या आधारावर नोंद न मिळालेल्या सोयऱ्याला एक प्रमाणपत्र द्यावं आंदोलनाचा निर्णय तिथून कुठे घेऊ मला वाटतं कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत एक पत्र मिळेपर्यंत या कायद्याच्या मार्फत काल जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना सूचना देश तयार झालाय या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कोणाला मिळावं मग आंदोलनाचा विचार करू काय म्हणणे तुमचा ह्या मग आंदोलन सुरू ठेवू आपण कारण असं तर असं तर काय नाही आपलं मंडप आपलं मंदिर आपलं दोघे आपल्याचे गाऱ्या ताट्या आपल्या सगळं आपल्याच आपल्याला उदा बोलताना असं थोडा आता परत कीर्तन वाढायला लागेल काय बाकी तर काही अडचण नाही ना या कायद्यापासून एक तरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन कायम सुरू कायम सुरू ठेवा कारण हे याच्यातलं खूप महत्त्वाचं पाऊल नुसतंच धाव धाव आणि पळापळ करून उपयोग होईल आता मी म्हणलो होतो रायगडावर उडाली उडले उद्या त्याला मिळाले तरी सांगला जातो कारण विजयी कार्यक्रम पहिलं प्रमाणपत्र मिळालं त्या कायद्याच्या आधाराला पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम घेऊ समाजाचे समाजाचा वापर मी कुठं नाही कर मिळाला कायदा समाजाला आणि आणि टोके भाषे जे कार्यक्रम घ्यायचा त्यातून फायदा झाला पाहिजे मुंबई गेलं कायदा बनून आलो फायदा झाला कार्यक्रम महाराष्ट्र बघितले चोपन्न लाख मोदी मिळाल्या खूप जणांना प्रमाणपत्र मिळाले फायदा झाला प्रत्येक याच्यातून फायदा झाला पाहिजे नुसतेच मोर्चे काढून स्वतःची ओळख निर्माण करण्यात मला आनंद नाही प्रत्येक काढल्याशिवाय ताकद दाखवल्याशिवाय फायदा तर होणार नाही पण मग लोकांनी जर मोठमोठ्याला कार्यक्रम काढले तर त्यातून फायदा झाला पाहिजे तरच समाज फुटत नाही समाजाचे तीन वेळेस फायदे झाले कार्यक्रम गेला की एवढं मोठ्या पौर्ण संख्येने गेल्यामुळं कायदा बनला मग आता एक प्रमाणपत्र मिळालं आता विजय सभा घ्यायची आणि आंबलबाजीने पुढं राहायची मग काय करायची विजय सभा कायदा बनवला त्याबद्दलचा बोलाल ठीक खरा बोलाल एक प्रमाणपत्र त्या कायद्याच्या माध्यमातून मिळाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून एक माणूस कुठं जायचं विशेष केला ते आपण वेळेवर ठेव घरातून महाराष्ट्रात मग खरा आनंदाचा गुला मग खरा आनंदाचा गुलाल नाही तुमच्या पुढा नको गुला पण त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळाय आताचा गुळात कायदा बनला म्हणून त्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नोंदी नाहीत मराठ्यांच्या त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले मग खरी विजयसाव उग लोक पळतात मग उल इकडं कशातच काही नुसतं लोक येतात म्हणून मग घेत राहायचा त्यात मी नाही बोलत मला जितकं जातीला द्यायचंय तितकं प्रामाणिकपणा खरं द्यायचं आता पो फसली आता जातीला फसवून द्यायचं नाही ज्या ज्या वेळेस पोळ आली त्या त्यावेळेस त्या पद्धतीचा फायदा झाला त्या पद्धतीचा काय मोबाईल काय तर झाला आता पुन्हा आंदोलन सुरू आहे आपलं त्या कायद्याची अंमलबाजी म्हणून एक पत्र मिळावं आपण मग हे जे कार्यक्रम आपण त्यावेळेस घेऊ सध्या आता आरक्षण मिळाल्याच्या नंतर रायगडला जाईल असं म्हणलो त्यामुळं मी रायगडवर उद्याच्या ते तारी उद्या एकोणतीस जानेवारी किंवा जानेवारीला रायगडकर निघणार तीस जानेवारीला दर्शन घेणारे सकाळी छत्रपती <laughs> शिवरायांच्या समाधीचं पवित्र समाधीचं दर्शन उद्या त्याला निघणार कारण उद्या दिवस जायलाच लागणारे लांबछान आहे ना <laughs> हा त्याला लांब छान आहे तिसला सकाळी दर्शन घेणार पुन्हा वापस येणार तिथून मग येतीसला घरी जाऊ जाणार घरी म्हणून तुमच्या स्वतःच्या तोंडातून सांगायचं एक प्रमाणपत्र मिळायला आंदोलन चालू आहे माझ्या जबाबदार